हाय हॅलो यूट्यूब फॅमिली, कशात सगळे? चला तर मग आजचा माझं चॅनल Varsha kale नावानं चॅनल आहे. तर बरेच दिवस झालं मला माझा यूट्यूबचा आत्तापर्यंतची जी जर्नी होती ती तुमच्यासोबत शेअर करायची होती, पण कधी काही टाईमच नाही भेटला की शेअर करतो म्हटलं. प्रत्येक वेळेस शेअर करतो करण्या करण्यामध्ये आज उद्या आज उद्यामध्ये टाईम निघून गेला. तर माझं यूट्यूबचं चॅनल सुरू करून 2.5 वर्ष मला झालेले आहेत, म्हणजे आतापर्यंत 2.5 वर्ष लागले. आणि 2.5 वर्ष लागल्यानंतर एप्रिल महिन्यामध्ये माझं यूट्यूबचं फर्स्ट पेमेंट आलं होतं. चॅनल मॉनिटाईज वगैरे मला करायला एक दीड वर्ष गेलं, कारण की तेव्हा रिक्वायरमेंटही खूप होती, 4000 घंटे वॉच टाईम. आणि शॉर्ट्स व्हिडिओवर म्हटलं तर लवकर आपला वॉच टाईम पूर्ण होत नाही. आणि डेली ब्लॉग किंवा लाँग व्हिडिओ जास्त काही बनवायला वेळ भेटत नाही आणि एडिट कसं करायचं, कसे करायचे त्यात काही थोडं समजत नव्हतं, त्यामुळे त्याच्या मागे काही लागलेच नाही. आपले शॉर्ट्स व्हिडिओ बनवायचे आणि शॉर्ट्स व्हिडिओ टाकत होती. आत्ता चॅनल माझं मॉनिटाईज झालं. मागच्या नोव्हेंबरमध्ये माझं गुगलचा ॲडसन्सचा पिन आला होता नोव्हेंबर महिन्यामध्ये. आणि आपल्याला बऱ्याच जे न्यू म्हणजे यूट्यूबर असतात त्यांना आपलं कम्युनिटी गाईडलाईन्सचे काय काय नियम आहेत हे माहिती नाही, आपण वाचत नाही किंवा लक्ष देत नाही. त्यामुळं माझ्या याच्यावर स्ट्राईक पण आलेली होती. त्यामुळे 3 महिने चॅनलचा काहीच विषय नव्हता, एकदम शांत चॅनल होतं, कारण की मॉनिटाईज बी होऊ शकत नव्हतं आणि बाकी कोणत्याच यासाठी मी अप्लाय करू शकत नव्हते. आणि 3 महिने झाल्यानंतर असाच टाईम गेल्यानंतर मग माझं चॅनल मॉनिटाईज झालं. गुगलचा ॲडसन्सचा पिन आला, फर्स्ट पेमेंटही आलं, आता सेकंड पेमेंट येईल. आपण व्ह्यूज वगैरे आता म्हणजे कधी कधी अप्स अँड डाऊन्स सुरू असतात त्याच्यामध्ये. आता व्ह्यूज वगैरे पाहिले तर बऱ्या प्रमाणात कधी कमी, कधी एखाद्या दिवशी जास्त वाढतात तर कधी कमी येतात. आणि शॉर्ट्समध्ये म्हणाल तर खूप लवकर म्हणजे आपण हे नाही होत, आपलं अर्निंग जे आहे खूप कमी हे होते. लाँग व्हिडिओ वगैरे केले तर चांगल्यापैकी बेनिफिट मिळतं. पण विषय असा होता की यूट्यूबचं चॅनल जेव्हा माझी दुसरी मुलगी झाली होती तेव्हाचा फर्स्ट मंथ आपण सेलिब्रेट करतो, तेव्हापासून मी सहज यूट्यूबवर व्हिडिओ टाकला होता. तो व्हिडिओ टाकल्यानंतर एका दिवसामध्ये 10,000 लोकांनी म्हणजे 10,000 लोकांनी बघितला होता. मग असं इंटरेस्ट वाटलं की आपण टाकायला पाहिजे. मला काहीच माहिती नव्हतं की यूट्यूबपासून बेनिफिट मिळतं, पैसे भेटतात किंवा आपण काहीतरी वेगळं, तो एक एन्जॉयमेंट म्हणून किंवा काहीतरी आपण करू म्हणून असं म्हणजे मला असं वाटायचं की आपण लोकांचे आपला डाटा यूज करून आपण लोकांचे व्हिडिओ पाहतो तर आपण आपलेच व्हिडिओ पाहिले पाहिजेत. आणि असं थोडं नसतं की प्रत्येक गोष्टी पैशासाठी व्हॅल्युएबल नसते. काही काही गोष्टी अशाही असतात, काही कामं अशा असतात की जे आपण करतो त्याच्यातून स्वतःला खूप चांगलं सुख मिळतं. आणि जेव्हा एक हाऊसवाईफ असते ती घरीच असते, त्यात प्रत्येकाच्या मनात असते की आपण काही करत नाही करत नाही. तर आपण असं वाटलं की काहीतरी करा, म्हणजे वेगळं हे करा, पण पैसे मिळतील ह्यापेक्षा मी कधीच ते सुरुवात केली नव्हती. तेव्हा केलं मग 5-6 महिने जेव्हा माहेराहून इकडं सासरी आल्यानंतर 5-6 महिन्यानंतर घरच्यांची परमिशन घेऊ का, करू का नको ह्या विचाराने 5-6 महिने कमी व्हिडिओ वगैरे काही टाकली नाही. आणि नंतर 5-6 महिन्यानंतर नंतर मी हळूहळू मुलींचे माझ्या व्हिडिओ टाकायला लागली. जेव्हा ती लहान होती, आपला अन्नप्राशन विधी वेगळे असे वेगवेगळ्या याचे तिचे व्हिडिओ टाकत होती. आणि नंतर नंतर मग मी घरच्यांची परमिशन वगैरे घेऊन त्याच्यामध्ये खूप प्रॉब्लेम झाले, खूप हे आले. कारण की कोणतीही गोष्ट करायला एखादा मुलगा जर कोणती गोष्ट करत असेल त्याला फॅमिली पूर्ण सपोर्ट करते, इवन त्याची बायकोही त्याला पाठीशी खंबीरपणे उभी असते. आणि त्याच ठिकाणी जर एखादी स्त्री म्हटली की मी काही करतो तर तिला सपोर्ट सगळे करत नाहीत. काही ना काही मग ते प्रॉब्लेममधून होत होत गेलं, नाही म्हणत नाही हो नाही हो म्हणत सुरू केलं मी ना. नंतर काही मी काही व्हिडिओ काढणं बंद केलं नाही. तर असा प्रवास होता. 10,000 एका वर्षामध्ये 10,000 सबस्क्रायबरही पूर्ण झाले. कारण की व्हिडिओचं कंटेंटमध्ये हे असतं ना, आपण एडिटिंग वगैरे माहीत नाही, आपण एकटेच हे करतो किंवा आपण कपल्सचे व्हिडिओ असतात नवरा बायकोचे, खूप म्हणजे त्याला अप्रिशिएट करतात सगळे, पाळतात पण आवडीनं. मग करत करत गेली तसं करत करत आता 71,000 सबस्क्रायबरचा टप्पा मी पूर्ण केला. आता एवढीच इच्छा आहे की 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण हो, लवकरात लवकर होतील आता हळूहळू. आणि फर्स्ट पेमेंट आलं तर खूप चांगलं वाटलं होतं. फर्स्ट पेमेंट आलं त्यात मग त्याचे जे आपली माहिती असते, बँकेचं अकाउंटची माहिती वगैरे, गुगल ॲडसन्स ते कसं भरायचं कसं नाही हे मला माहितीही नव्हतं. मी मग ज्यांना माहिती आहे त्यांच्या थ्रू किंवा माझ्या नवऱ्याच्या थ्रू ती माहिती पूर्ण भरून घेतली. त्यांनी मग हेल्प केली मला भरण्यामध्ये. पहिले त्यांची इच्छा होती की व्हिडिओ वगैरे बनवायचे, पण नंतर नंतर हळूहळू त्यांनी म्हटलं तर तुला आवडते तर बिनधास्त तू कर, त्याच्यामध्ये मला नको घेऊ. त्यांना व्हिडिओ वगैरे काढायला आवडत नाही, तर ते तुझ्या मुलीसोबत तुला जे करायचं तू बिनधास्त ते करू शकते. त्यांनी परमिशन दिली तर झालं. त्यांनी माहिती वगैरे मला पूर्ण भरून दिली. फर्स्ट पेमेंट आलं तर सेकंड पेमेंट येईल, लेट येते, पण असं वाटते की किती किती कसं असते, जेव्हा आपण आपल्या कमाईचे 10 रुपयेही कमवतो त्याच्यामध्ये आनंद खूप वेगळा असते. कारण की आपण ते काहीतरी अचीव केलेलं असतं ना, आपल्या कमाईचे ते पैसे असतात. जेव्हा आपल्याला हे म्हटलं जातं की तू काय शिकून घरी बसली आहे, घरी भांडेकुंडे घासते करतं, तेव्हा कुठंतरी ती गोष्ट मनाला लागलेली असते की हो बा खरं बरोबर आहे सगळ्यांचं, की आपण असं काहीच नाही केलं. पण जेव्हा काहीतरी मिळवतो तेव्हा ते सुख सगळ्यात होतं. माझे फर्स्ट पेमेंट आले तर सगळे घरातले इवन सगळेच खुश होते. आणि जेव्हा हा एक गोष्ट म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ करत होते, माझ्या बाबांचा पूर्णपणे मला सपोर्ट होता. ते मला नेहमी म्हणायचे, तुला आवडते ना, तू बिनधास्त कर, दुसऱ्यांची व्हिडिओ तू पाहतं तर तू स्वतःचे व्हिडिओ कर, स्वतःचे पाहत जा. एक नाही एक असं काही नसते की आज आपण केलं म्हणजे लगेच पहिली पायरीवर पाऊल टाकला की लगेच शेवटला नाही जात. तर हळूहळू प्रत्येक गोष्ट व्हायला वेळ लागते आणि स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी होतात. फक्त एवढा की म्हणजे प्रयत्न नाही सोडायचा, करत राहायचं. असं खूप वेळेस असं होतं की व्ह्यूज वगैरे खूप कमी येत होते, सबस्क्रायबर वाढत नव्हते. तसं बरेच वेळेस मला असं वाटायचं की नाही आता बंद, बस, काही काही फायदा नाही करू.
ते आपण बोलणे खातो. आणि विषय असा असतो की जेव्हा या सर्वसामान्य बायका जेव्हा काही करतात ते सपोर्ट करणारे खूप कमी असतात, नावं ठेवणारे खूप जास्त असतात की हा तू अशी अशी कंटेंटवर व्हिडिओ बनवते, हा सासू आणि सुनाच्या बनवते, तर लोकं काय म्हणतील, तुलाही त्रास आहे का तसा, ह्या गोष्टी बऱ्याच होत होत्या. पण सासूबाईंचाही सपोर्ट होता, त्यांनी असं तुला आवडते तर कर, त्यांनी मला कधीच हे केलं नाही आणि तुला आवडते तर कर म्हणायचे. तर त्यांच्यासोबत ते कधी व्हिडिओ केला की त्यांनी कधीच मला म्हटलं नाही की मला घेऊ नको, माझ्यासोबत करू नको. त्यांनी आणि आहोनी दोघांनी सपोर्ट केला, त्यांच्यामुळं आज इथपर्यंत आहे मी. आणि असं कुठं आता माहेरी गेली किंवा कुठे गेली की सगळे म्हणतात वा व्हिडिओ बनवते, खूप छान करतोस तू, खूप चांगले व्हिडिओ बनवते. तर मनाला कुठेतरी असं वाटतं की नाही आपण केलं, उशिरा का होईना त्याचं पण खरंच फळ मिळालं, म्हणजे चांगलं वाटतं असं. मुली हे करतात. तशी माझी मोठी मुलगी, तिला सगळं समजतं, 7 वर्षाची आहे, ती मला व्हिडिओ बनवताना मम्मी आपण चल ना हे व्हिडिओ बनवू, आपण हे करू, तीही मला मदत करते. होतं थोडा प्रॉब्लेम कसा होतो की एकटीनं आपण हँडल करणं, एडिटिंग वगैरे मला एवढं काही जमत नाही, पण जसं होतं तसं करते. आणि ज्या नवीन व्हिडिओ वगैरे बनवतात, तर नवीन बरेच यूट्यूबर नवीन आहेत, तर माझी त्यांना एवढीच विनंती आहे की तुम्ही बिनधास्त करा. आणि माहिती आहे का, बरेच वेळेस व्ह्यूज येत नाही, तर तुम्ही म्हणजे नाराज नका हो की व्ह्यूज येत नाही तर करत नाही. तुमचे प्रयत्न सुरू ठेवा, एक ना एक दिवस फळ डेफिनेटली आपल्याला भेटतं. आज नाही झालं तर उद्या तरी होईलच ना. प्रत्येक दिवस आज आपला, आजचा दिवस आपला नाही तर उद्याचा दिवस तरी आपला येऊच शकतो. आणि काय माहिती कोण म्हणजे प्रत्येकाच्या प्रयत्नाला देव नक्कीच फळ देतो. मला हे तर खूप चांगलं वाटतं की आपण करतो, हे करतो. तर बऱ्यापैकी असं आहे की आता माझा विचार सुरू आहे की लाँग व्हिडिओ वगैरे बनवायचे, कारण की त्या होतं कधी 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 टाईम भेटला तर मी करते, कधी कधी वेळ नाही भेटला तर नाही होत. कारण की कॅमेऱ्यासमोर येऊन आपण जेव्हा फेस करतो, जेव्हा बोलतो समोर कॅमेरा घेऊन, ते का अचानक काय जेव्हा आपण ऑफ कॅमेरा असतो का माहीत असतं की आता हां या टॉपिकवर बोलणार आणि असं असं बोलणार. जेव्हा कॅमेरा ऑन केला का सगळं विसरून जातं, पूर्ण ब्लँक होतं की काय बोलायचं, काय मुद्दे मांडायचे, काय नाही. तर हळूहळू जमल, आतापर्यंत जेवढं जमलं, कधी चुकल, कधी कधी हे करल. आणि तुमच्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचे मनापासून धन्यवाद की तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट केला आतापर्यंत जर्नीमध्ये. प्रत्येकाने खूप असे बरेच वेळेस असं होते की खूप लोक असे होते की चांगल्या कमेंट करायचे, करत जा म्हणायचे आणि चांगले व्हिडिओ करतात. जेव्हा कोणी आपल्याला कमेंट करतं, अप्रिशिएट करते की आपल्याला आपल्या कामाची ती पोचपावती मिळते की आपण काहीतरी करतो की खरंच नाही चांगलं आहे, व्यवस्थित करत आहोत आणि कोणाला तरी आवडत आहे, ते कोणीतरी पाहत आहे आपल्याला तेच. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे बऱ्याच बऱ्याच म्हणजे तर खूप अशा माझ्याही मैत्रिणी बऱ्याच आहेत की ज्यांना असं वाटतं की व्हिडिओ करा, पण बऱ्याच जणी कमेंटला घाबरतात की लोकं काहीतरी म्हणजे कसे काहीतरी विचित्र कमेंट करतील, पुन्हा घरचे पाहतील तर घरचे काय बोलतात. तर ज्यांना जसं ज्यांचं जसं मत असतं तसं ते आपापलं मत मांडत असतं. त्यामुळं कमेंट काय कोण करेल त्या अजिबात काही घाबरायचं नाही आणि आपण आपलं काम करत राहायचं. माझी एवढीच विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना की असा सपोर्ट करत राहा. आणि व्हिडिओ पहा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला कोणी नवीन असेल तर. आणि पुन्हा एकदा यूट्यूब फॅमिलीचं मनापासून धन्यवाद.